नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक प्रकरण सतरावे वस्त्र आपली गरज. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय, उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून वस्त्र आपली गरज हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे वहीत लिहा. या ठिकाणी कोणत्या वस्तू आपल्याकडे असाव्या ते पहिले सर्व नावे आपण वाचून घेऊया आणि त्यापैकी कोणत्या वस्तू आपल्याकडे असाव्यात ते आपल्याला लिहायचं आहे. तर या ठिकाणी दिलेल्या वस्तू आहेत पाण्याची बाटली, चेंडू, गोट्या, laptop, flower pot, mobile, cycle, scooter, photo frame, जेवणाचा डब्बा. यापैकी कोणत्या वस्तू तुम्ही स्वतः वापरणार आहात? उत्तर, खालील वस्तू मला माझ्याकडे असाव्यात असे वाटते ते आहेत पाण्याची बाटली, सायकल, जेवणाचा डब्बा, चेंडू. या वस्तू मी स्वतः वापरणार आहे. दुसरा आहे, पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी तुम्ही कोणकोणत्या कपड्यांची निवड कराल त्याची नोंद वहीत करा. उत्तर, पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी मी महाराष्ट्रातील पारंपरिक वेशभूषा म्हणजेच सदरा, धोतर, टोपी, उपरणे इत्यादी या कपड्यांची निवड करेन. हे काय तुम्ही जर मुलगा असेल किंवा जर मुलगी असेल तर पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी मी महाराष्ट्रातील पारंपरिक वेशभूषा म्हणजेच नऊवारी साडी किंवा पैठणी हा पोशाख करेन. यानंतर प्रश्न तिसरा, खालील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिलेली आहेत. तेथील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार तक्त्यात लिहा. एका साईडने राज्याचे नावं लिहून दिली आहे, दुसऱ्या बाजूने आपल्याला वस्त्र लिहायचे आहे. तर पहिले आहे महाराष्ट्र. आता महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचे वस्त्र वापरले जाते, जसे की सदरा, धोतर, उपरणे, फेटा, नऊवारी साडी, पैठणी साडी. त्यानंतर आहे ओडिशा. ओडिसा राज्यामध्ये कटकी साडी, कुर्ता व गामुछा, बोमकाई, संबलपुरी साडी इत्यादी. त्यानंतर आहे पश्चिम बंगाल. त्या ठिकाणी धोती, ढाका, सिल्क साडी, बलुवरी साडी.
कर्नाटक राज्यामध्ये धोती, कुर्ता, लुंगी, पटोला साडी आणि गुजरातमध्ये घागरा, चोळी, ओढणी, बांधणी साडी आणि पंजाबमध्ये सलवार, कमीज, कुर्ता पायजमा, फुलाकारी साडी. अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र वापरले जातात. अशा प्रकारे आपण वस्त्र आपली गरज या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासला आहे. आता आपण प्रकरणामध्ये जे काही उपप्रश्न दिले आहेत, सांगा पाहू, जरा डोके चालवा, यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहूयात. तर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे बारावर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न विचारला आहे. खालील चित्रांचे नीट निरीक्षण करा. आपल्याला आवडलेले किंवा हवे असलेले कपडे निवडून त्याभोवती गोल करा. या ठिकाणी विविध कपड्यांचे चित्र दिले आहे. बरेचसे कपडे आपल्याला आवडण्यासारखे आहेत किंवा बऱ्याच जणांना खूप कपड्यांची आवड असते. जे जे कपडे आपल्याला आवडले आहेत त्या त्या कपड्यांना काय करायचं आहे, गोल करायचं आहे. हा प्रश्न आपण या ठिकाणी गोल करून पूर्ण केला आहे. आता निवडलेल्या कपड्यांची एकूण संख्या चौकटीत लिहा. तुम्ही किती कपड्यांना गोल केला आहे, तुम्हाला किती कपडे आवडले आहेत ते चौकटीत लिहायचं. या ठिकाणी मी दहा कपड्यांना गोल केला आहे. तुम्ही जास्त केलं असेल तर जास्त लिहायचं आहे, कमी केलं असेल तर कमी लिहायचं आहे. त्यानंतर आहे निवडलेल्या कपड्यांची संख्या व तुमच्या मित्रांनी निवडलेल्या कपड्यांची संख्या जुळते का पहा. आता माझ्या मित्रांच्या बुकमध्ये त्याने बारा कपड्यांना गोल केला आहे, म्हणजे दोघांची संख्या जुळते का नाही, त्याने माझ्यापेक्षाही दोन कपडे त्याला जास्त आवडले आहेत. त्यानंतर आहे निवडलेले कपडे कोणकोणत्या दिवशी घालणार आहात. आता निवडलेले कपडे शाळेत जाण्या अगोदर किंवा शाळेतून आल्यावर यामधील कपडे मी घालणार आहे. यामधील कपडे एकदम फॅन्सी नाहीत, एकदम साधे कपडे आहे, त्यामुळे आपण शाळेत जाण्या अगोदर शाळेतून आल्यावर घालू शकतो. सण समारंभाला किंवा लग्न समारंभाला घालण्यासारखे फॅन्सी कपडे यामध्ये नाहीत, त्यामुळे कधी घालणार आहोत ते आपल्याला सांगायचं आहे. दुसरं आहे दिवसातून किती वेळा कपडे बदलणार आहात. तुम्ही किती वेळा कपडे बदलणार आहात, तर आपण साधारणतः दोन वेळा कपडे बदलतो. या ठिकाणी दोन वेळा मी कपडे बदलणार आहे असं लिहायचं आहे. तिसरं आहे निवडलेल्या कपड्यांपेक्षा अजून काही कपडे आपल्याला असावेत असे वाटते का, वाटत असल्यास किती, ती संख्या चौकटीत लिहा. आता माझ्या मित्रांनी बारा कपडे या ठिकाणी निवडले होते, आपल्यालाही वाटते की त्याच्या एवढे किंवा त्याच्याही पेक्षा जास्त कपडे आपल्याजवळ असावेत, म्हणून या ठिकाणी मी तेरा ही संख्या टाकत आहे. कपड्यांव्यतिरिक्त आणखी कोणत्या वस्तू दागिने घालायला आवडतील? उत्तर रिंग, नेकलेस, ब्रासलेट, बांगडी किंवा मुलगा असेल तर त्याला हातात कडं घालायला आवडेल. हे दागिने आपल्याला साधारणतः घालायला आवडत असतात. पाचवा प्रश्न आहे तुमचे कपडे तुम्ही मित्रांना घालण्यासाठी द्याल का?
त्याला गरज असेल तर देईल. आपल्या मित्राला जर आपले कपडे घालण्याची गरज असेल, त्याने मागितले तर आपण नक्की देणार. आणि सहावा प्रश्न आहे, जाहिरातीमधील कोणते कपडे तुम्हाला घालावेसे वाटतात? फ्रॉक आणि टी शर्ट हे कपडे मला घालावेसे वाटतात. त्यानंतर आहे करून पहा. तुमच्या आसपासच्या परिसरात म्हणजेच रेल्वे स्टेशन, वीटभट्टी, बसस्थानक, माळरान इत्यादी ठिकाणी निवारा घेणाऱ्यांची भेट घ्या. खालील मुद्द्यांच्या आधारे त्यांच्याशी चर्चा करा व वहीत नोंद करा. त्यामध्ये पहिले आहे, त्यांच्याकडे असलेल्या एकूण कपड्यांची संख्या किती? त्यासमोर लिहायचं आहे दोन. दुसरा प्रश्न आहे, उन्हाळ्यात कोणते कपडे घालतात? त्यांच्याकडे जे कपडे उपलब्ध आहेत ते कपडे उन्हाळ्यात घालतात. हिवाळ्यात कोणत्या कृपा हिवाळ्यात कोणत्या प्रकारचे कपडे घालतात? उत्तर, त्यांना कुणी फाटके तुटके जुनं झालेलं स्वेटर दिलेलं असेल तर ते घालतात किंवा त्यांच्याकडे जे आहे बिचारे तेच ते कपडे घालत असतात. पावसाळ्यात कोणते कपडे वापरतात? उत्तर, हे लोक ऋतूनुसार कपडे न वापरता त्यांच्याकडे जे कपडे आहे तेच घालतात. सणसमारंभासाठी कोणते कपडे वापरतात? सणसमारंभासाठी सुद्धा त्यामधूनच जरा बरे कपडे ते वापरतात. त्यांच्याकडे एक किंवा दोनच कपडे असतात, त्याच्यापैकी जे बरे आहे ते ते सणसमारंभासाठी वापरत असतात. आणि सहावा प्रश्न आहे, दिवसातून किती वेळा कपडे बदलतात? एक वेळा किंवा कधीकधी दोन दोन दिवस तेच कपडे वापरावे लागतात. वरील कृतीतून तुमच्या काय लक्षात आले की त्यांना वस्त्र ही गरज फक्त अंग झाकण्यासाठी ते वस्त्र वापरतात. कोणताही शोक किंवा हव्यास म्हणून कपड्यांची त्यांना गरज नसते. त्यानंतर सांगा पाहू, यामध्ये पहिल्यांदा केलेली सांगा पाहूची कृती आता पुन्हा करा व नव्याने वहीत नोंदवा. हे करत असताना तुमची गरज लक्षात घ्या आणि चित्रातील कपड्यांची निवड करा व संख्या चौकटीत लिहा. आता यांचं आपण कपड्यांची गरज बघून आपल्यालाही कपड्यांची गरज समजली आणि किती कपड्यांची खरंच आपल्याला गरज असते त्यावरून आपलीही संख्या बदलली. त्या चौकटीत लिहिली आहे पाच. तुमच्या पहिल्या कृतीची उत्तरे व आताच्या कृतीची उत्तरे सारखीच आहेत का? नाही, कमी झाली आहेत. मुलांनो, या प्रश्नाची उत्तरे मिळाल्यावर असे वाटेल की आपल्याला हव्याशा वाटणाऱ्या कपड्यांची संख्या जास्त आहे. कपडे हवे असणे आणि त्यांची खरोखरच गरज असणे या दोन्ही भिन्न बाबी आहेत. गरज नसताना वस्तू हव्या आहेत असे वाटणे हा आपला हव्यास असतो. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे तेरावर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. रोहन आणि सानिया यांच्याकडे खूप कपडे आहेत, त्यापैकी बऱ्याच कपड्यांचा ते वापर करत नाहीत. या कपड्यांचे आता काय करावे असा प्रश्न त्यांना पडला आहे. तुम्ही त्यांची समस्या सोडवण्यास मदत करा. त्यांनी त्यांच्याजवळचे कपडे गोरगरिबांना द्यावे आणि पुढे गरजेनुसारच कपडे खरेदी करावे.
पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे चौदावर करून पहा यावर आधारित प्रश्न आहे. शिक्षकांसाठी सूचना दिली आहे. ही कृती करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांसह जवळच्या वस्त्रोद्योग केंद्रास भेट द्यावी अथवा तेथील कुशल कामगाराला मुलाखतीसाठी बोलवावे. तुमच्या परिसरात उपलब्ध असलेल्या वस्त्रनिर्मितीच्या एका उद्योगाला भेट द्या अथवा मुलाखतीसाठी तेथील कौशल किंवा कुशल कामगाराला बोलवा. या उद्योगाची माहिती पुढील मुद्द्यांच्या आधारे मिळवा. हा उद्योग कोणता आहे? या ठिकाणी दोन चित्र दिले आहे. तर वस्त्रोद्योग आहे. या उद्योगातून निर्माण होणारे उत्पादन कोणते? वेगवेगळ्या प्रकारचे कपडे. तिसरा आहे, वस्त्रनिर्मितीसाठी कोणता कच्चा माल वापरतात? यामध्ये कापूस, रेशीम, लोकर ज्या प्रकारचे कपडे त्या ठिकाणी तयार होतात त्या प्रकारचा कच्चा माल वापरला जातो. कच्चा माल कुठून आणला जातो? शेतकऱ्यांपासून किंवा बाजारपेठेतून हा माल खरेदी केला जातो. कच्च्या मालांचे स्वरूप काय असते? कापूस, लोकर, रेशीम अशा प्रकारे कच्च्या मालाचे स्वरूप असते. तयार होणारे उत्पादन विक्रीसाठी कोठे पाठवले जाते? मोठमोठ्या बाजारपेठेमध्ये पाठवले जाते. या वस्त्रांचा वापर कोणत्या ऋतूमध्ये करतात? आता लोकरी कपडे असन किंवा लोकरी वस्त्र असतील तर हिवाळ्यात, सुती वस्त्र असतील तर उन्हाळ्यात किंवा रेनकोट असन तर पावसाळ्यात. या उद्योगासाठी कोणकोणत्या प्रकारचे कामगार लागतात? आता स्थानिक कामगार वापरले जातात, परंतु त्या ठिकाणी कामगार कमी पडत असेल तर वेगवेगळ्या शहरातून, राज्यातून सुद्धा कामगार बोलवले जातात. हे कामगार कुठून उपलब्ध होतात? आता ते उद्योगधंदा किंवा ते उद्योग कुठे आहे? तालुक्याच्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी उपलब्ध होतील, परंतु गावाच्या ठिकाणी असेल तर वेगवेगळ्या ठिकाणाहून कामगार बोलवले जातात. आता वस्त्रोद्योगात पूर्वीपेक्षा कोणकोणते बदल झाले आहे? आता वस्त्रोद्योग भरपूर प्रमाणात वाढला आहे. त्यासाठी खूप कुशल कामगारांची गरज लागत आहे. त्यानंतर या उद्योगात तुम्हाला येणाऱ्या समस्या कोणत्या? कधी मजूर उपलब्ध होत नाहीत, कधी कधी कच्चा माल मिळत नाही, कधी तयार झालेल्या बा मालाला बाजारपेठ उपलब्ध होत नाही, अशा विविध समस्या आपल्याला येत असतात. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे, जवळपासच्या कपड्यांच्या प्रदर्शनाला भेट द्या, तेथे मांडलेल्या कपड्यांच्या उपयुक्ततेबद्दल अधिक माहिती मिळवा. कपड्यांच्या प्रदर्शनामध्ये लहानपणापासून किंवा मोठ्यांपर्यंत, अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांची कपडे पाहायला मिळाली. काही कपड्यांचा दर्जा चांगला होता, परंतु त्यामध्ये काही कपडे हे खूप हलक्या दर्जाचे होते. त्या ठिकाणचे कपडे हे देखाऊ होते पण टिकाऊ नव्हते.
उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, तुमच्या परिसरात असणाऱ्या खादी ग्रामोद्योग केंद्राला भेट द्या. कपड्यांचे प्रकार व ते तयार होण्याची ठिकाणे कोणती ते समजून घ्या. महाराष्ट्रातील खादी व ग्रामोद्योगाच्या विकास कार्यासाठी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाची सन एकोणीसशे बासष्टमध्ये स्थापना केली आहे. ग्रामीण क्षेत्रातील गरजू लोकांना रोजगार, खेड्यापाड्यातील कारागीर व बलुतेदार यांच्या उद्योगाचे स्थैर्य, स्वयंरोजगाराच्या क्षेत्राची व्यापक प्रमाणात वृद्धी व खादी ग्रामोद्योगासाठी पतपुरवठा, कच्चा माल पुरवठ्याची शिफारस, कारागिरांचे तांत्रिक कौशल्य वाढविण्यास उत्तेजन, तयार मालाच्या विक्रीस मदत, निवडक ग्रामोद्योगांचे प्रशिक्षण, खादी ग्रामोद्योगाच्या विकासास पोषक असे धोरण ठरविण्याबाबत शासनाची प्रभावी संपर्क, स्थानिक साधन संपत्तीचा वापर करून ग्रामीण भागातील कारागिरांना रोजगार मिळवून देणे हे या मंडळाचे उद्दिष्ट आहे. खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध योजना व उपक्रमाची ही संक्षिप्त माहिती. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, कपड्यांची गरज आणि हव्यास यावर आधारित पाच ओळी लिहून कमेंट बॉक्समध्ये टाका. कपड्यांची गरज किती आहे आणि त्याचा हव्यास किती आजकाल वाढला आहे ते थोडक्यात लिहून पाठवायचं आहे. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक प्रकरण सतरावे वस्त्र आपली गरज या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.